नमस्कार, आज आपण गाजराचा हलवा करणार आहोत. आता आपल्याला सगळीकडे बाजारामध्ये गाजर दिसत आहेत, सहज उपलब्ध होत आहेत. तर आज आपण या गाजरांचा हलवा करणार आहोत. त्यासाठी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. असे छान लाल रंगाचे गाजर बघून घ्यायचे आहेत. गाजर स्वच्छ पाण्यामध्ये भिजवून धुवून घेतलेले आहेत आणि कोरडे करून घेतलेत. तरीसुद्धा यावरती थोडी माती राहू शकते, त्यामुळे आपण या गाजरांची अशी सालं काढून घेणार आहोत. साल काढणीने अगदी हलक्या हाताने आपण अशी हलकीशी या गाजरांवरची सालं काढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण या सगळ्या गाजरांची अशी सालं काढून घेणार आहोत. साल काढून झाल्यानंतर गाजराचा आपल्याला पुढचा आणि मागचा भाग काढून घ्यायचा आहे. गाजर अशा पद्धतीने आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता ही सगळी गाजर आपण किसणीवरती किसून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हे 1 किलो गाजर मी असे किसून घेतलेले आहेत. एक कढई ठेवलेली आहे, जाड तळ असलेली कढई घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. आता या कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये हे जे किसलेले गाजर आहे ते सगळे घालून घेऊया. या तुपामध्ये आपल्याला गाजर 2 ते 3 मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत. गाजर खाणं मुलांच्या डोळ्यांसाठी अतिशय उत्तम असतं. कच्चं गाजर खायला जर आवडत नसेल तर अशा पद्धतीने केलेला गाजराचा हलवा मुलांना आवडतोच. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने नक्की हलवा करून बघा. आणि हा पारंपरिक पद्धतीने केलेला हलवा अतिशय चविष्ट लागतो. थोडासा जास्त वेळ लागत असेल करायला तरीसुद्धा या पद्धतीने केलेलाच हलवा खूप छान टेस्टी होतो. तर हे बघा, 3-4 मिनिट गाजर चांगले परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालून हे गाजर अजून शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही गाईचं किंवा म्हशीचं दूध घेऊ शकता. दूध एकीकडे मी तापून घेतलेलं आहे. हे आता अर्धा लिटर दूध आपण या हलव्यामध्ये घालून घेऊया. दूध घालून आपल्याला हे गाजर या दुधामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत. दूध घालून झालेलं आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि आवश्यकता वाटली तर या कढईवरती तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आता हे सगळं दूध आपल्याला इथे आटवून घ्यायचं आहे. अगदी तळापासून आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे गाजर कुठेही कढईला चिकटलं जाणार नाही.
तर हे बघा, अशा पद्धतीने एक 10 ते 15 मिनिटांनंतर दूध चांगलं आटलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला हा पाव किलो खवा घालून घ्यायचा आहे. खवा मी एका वाटीमध्ये काढून घेतला आहे आणि या खव्यातल्या पूर्ण गाठी ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या अशा चमच्याने. त्यानंतर या कढईमध्ये आपण गाजरामध्ये हा खवा घालून घेऊया. खवा असाच आपण इथे छान परतून घेणार आहोत. खव्याबरोबर हे गाजरसुद्धा चांगले परतले जाणार आहेत. तर हे बघा, सगळ्या गाठी मोडत मोडत आपण छान असं इथे खवा परतून घेणार आहोत. साधारण अजून एक 10 मिनिट आपण हा खवा चांगला इथे परतून घ्यायचा आहे. हे बघा, दूध पूर्णपणे आटल्यानंतरच आपल्याला यामध्ये खवा घालून घ्यायचा आहे, तरच खवा चांगला परतला जाईल. हे बघा, खवा चांगला एकजीव झालेला आहे आणि चांगला परतला सुद्धा गेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालून घेऊया. इथे मी पाव किलो साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साखर तुम्ही थोडी कमी किंवा जास्त करू शकता. आता साखर घालून आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. पुन्हा एकदा हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं दिसेल. गाजर आता पूर्णपणे शिजलं गेलेलं आहे आणि खवासुद्धा चांगला परतला गेलेला आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. हे बघा, अशी साखर सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता की हे मिश्रण पुन्हा एकदा पातळ झालेलं दिसतंय. आता हे मिश्रण थोडंसं घट्टसर होत आलं की यामध्ये आपण पुन्हा एकदा तुपाचा छान असा एक तडका देणार आहोत. खूप जास्तही आपल्याला आता हे मिश्रण आटवायचं नाहीये. हे एकीकडे थोडंसं मिश्रण घट्ट होतंय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी साधारण एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगलं पातळ झालं की त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी इथे काजू घेतलेले आहेत. काजू या तुपामध्ये छान असे तळून घेणार आहे. मंद आचेवरती हे काजू छान असे तळून घ्यायचे आहेत. आणि हा जो तुपाचा तडका आहे तो आता आपण या गाजर हलव्यामध्ये घालणार आहोत. यामुळे गाजर हलव्याला छान अशी चकाकी येते आणि खूप छान अशी टेस्ट येते. हे बघा, हे सगळं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे.
हे सगळं मिश्रण छान असं आटलेलं आहे. साखरसुद्धा विरघळली आणि हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करायचा, कढई उतरवून घ्यायची आहे. यामध्ये आवडीनुसार जायफळ पूड किंवा वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि असा हा आपला हलवा तयार झालेला आहे. काचेच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचा आहे, म्हणजे चव चांगली टिकून राहते. आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.